नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरातील सर्व शाळांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शाळांसंदर्भात शिक्षण विभागाने आता महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भाने तातडीने आदेश देण्यात आलेले आहेत. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या जिल्हा परिषद व नागरी भागातील शाळांमध्ये नेमक्या कोणत्या सुविधा आहेत आणि काय कमी आहे याचा सखोल आरसा आता उघड होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने घेतलेल्या सुमोटो याचिकेच्या अनुषंगाने शिक्षण विभागाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश दिल्यानंतर शिक्षण खात्याच्या यंत्रणेला खडबडून जाग आली आहे. या आदेशाची अंमलबजावणी करताना शासनाने राज्यस्तरीय समिती गठीत केली असून समितीच्या नऊ एप्रिल रोजी दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील तब्बल एक लाख आठ हजार एकशे त्र्याहत्तर शाळांची तपासणी होणार आहे. ही तपासणी अकरा एप्रिल ते पंधरा मे या कालावधीत केली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्याने आपापल्या भागातील स्थितीवर आधारित अहवाल पुणे येथे शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांच्याकडे पाठवायचा आहे. तर कोण करणार तपासणी, कशी केली जाणार छाननी? ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांसाठी केंद्रप्रमुख, तर शहरातील शाळांसाठी पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी, मनपा आणि नगरपालिका प्रशासकीय अधिकारी तसेच गट शिक्षण अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तर या अधिकाऱ्यांनी तपासलेल्या किमान दोन शाळांचा पुन्हा एकदा जिल्हास्तरीय समितीमार्फत स्वतंत्र तपासणी केली जाणार आहे. यामध्ये आधीच्या अहवालांची वस्तुनिष्ठ छाननी होणार असून प्रत्येक शाळेची सद्यस्थिती प्रत्यक्ष पाहणीतून तपासली जाणार आहे. तर विद्यार्थ्यांना मिळणार खऱ्या अर्थाने सुविधा. हा सर्व अहवाल केवळ कागदोपत्री न राहता खऱ्या अंमलबजावणीकडे वाटचाल करेल का, हा खरा प्रश्न आहे. मात्र न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे आणि समितीच्या कठोर भूमिकेमुळे यंदाची तपासणी केवळ औपचारिकतेपुरती मर्यादित राहणार नाही, अशी पालक व शिक्षक वर्गांची अपेक्षा आहे.